बदलापूरच्या घटनेचा अ, ताजा असतानाच नुकताच अकोल्यामध्ये बिंदीघर या कॉस्मेटिक दुकानामध्ये एका महिलेवर अत्याचार झाल्याची घटना घडलेली आहे. या घटनेमुळे काय होईना, मात्र लाडक्या बहिणी असुरक्षित असल्याचा एक अ, ध्यास असेल किंवा चित्र समोर निर्माण झालेलं आहे. माझ्यासोबत काही महिला वर्ग आहेत, त्या महिला वर्गांमधून जाणून घेणार आहोत की काय त्यांच्या प्रतिक्रिया नेमक्या अ, येत आहेत. या मला सांगा की नुकतीच घडलेली जी घटना आहे अकोल्यामध्ये आणि त्या घटनेच्या अ, वरून मोठे अ, विविध प्रश्न उपस्थित झालेले आहेत. खरंच महिला सुरक्षित आहेत का?
अ, गेल्या काही वर्षापासून महिलेची असुरक्षितता वाढलेली आहे. जसं लाडकी बहीण म्हणतो की आपल्याला आपली प्रत्येक लाडकी बहीण सुरक्षित असायला पाहिजे, तसं आपल्याला तरी वाटत नाही. कारण हे प्रकरण जे आहे ते गुपित होतात आणि त्यामुळे महिलांनी प्रत्येक वेळेस वाचा फोडायला पाहिजे. प्रकरण कुठलं जरी असलं तरी महिला काय होतात की घरातल्या भीतीमुळे महिला सांगत नाही, पण ज्यावेळेस अति प्रमाणात त्या प्रकरणाची दखल घेतल्या जाते त्यावेळेस पण महिलांचा असुरक्षितेचा भाग पडतोय. तर आता भाग कुठला पडतोय की बा ते महिला घरापासून सुरक्षितता आहे का? पण जर घरातच सुरक्षितता नसेल तर ती महिला पुढे आपल्यासोबत बोलू शकत नाही. तर त्या प्रत्येक महिलेने माझ्या मते तरी सुरक्षितेच्या बाबतीत घरामध्ये हा प्रश्न अ, बोलायला पाहिजे किंवा त्यांनी आपल्या मत मांडलं पाहिजे, कारण ते पुढची घटना व्हायसाठी टाळल्या जाते. पण नेहमीप्रमाणे आपल्याला होते की आपण ज्या काही दुकानदार असतात किंवा ज्या काही कस्टमर असतात ते आपल्या अ, भविष्यासाठी नसतात, पण आपल्या घरातलं कुटुंब आपल्यासाठी सुरक्षित आहे म्हणून आपल्या घरातल्या लोकांपर्यंत या गोष्टी पुरवणं तितक्याच पद्धतीनं गरजेचं आहे. पण जे काही आता अकोला जिल्ह्यामध्ये जी घटना झाली त्या घटनेचं एक रूपांतर म्हणून त्या व्यक्तीला अ, किमान अ, शिक्षा तर व्हायला पाहिजे. पण ज्या काही शिक्षा होतात ते एकदम कठोर शिक्षा नसतात, त्यांना तेवढ्या पुरत्या त्या शिक्षा होतात आणि तो व्यक्ती सुटून जातो. पण त्या व्यक्तीची वारंवार ज्या दृष्टीने अ, जी अ, वृत्ती बदलल्या जाते पण ती नेहमीप्रमाणे तशीच राहते, तो काही बदलणार आहे का? पण ते शिक्षा त्यांना कठोरात कठोर अशी शिक्षा व्हायला पाहिजे असं आमच्या सगळ्या महिलाच्या वतीनं असं म्हणणं आहे.
मला सांगा, ज्या प्रकारे कायद्यामध्ये तरतूद आहे, जे शिक्षेचं प्रावधान आहे, हे कुठेतरी कमी पडत आहे का?
मला तर असं वाटत नाही म्हणा, पण ते प्रयत्न करतात. पण माझ्या परीने कसं ते जी महिला आहे, समजा मी एक महिला आहे, महिलांनी कसं धाडशीने पुढे यायला पाहिजे आणि अ, त्या जे अत्याचार होतात महिलांवर, समोरच्या व्यक्तीला कसं अत्याचार अ, ते महिलांना समजते, पण त्या म- महिला कशी एकदम धाडशीने पुढे येऊन आणि त्या- त्यांच्यावर हे करणे, हे माझं असं म्हणजे मला असं वाटते धाडशीने.
अ, एक विधिज्ञ म्हणून मी हे सांगू इच्छितो की सर्वप्रथम जर महिलेवर असा अत्याचार होत असेल तर महिलांनी घाबरायचं नाही आणि तिने तिचं मत अ, एक तर पोलीस स्टेशन किंवा तिच्या नातेवाईकांशी कन्सल्ट करून त्या त्याच्या मागे काहीतरी सोल्युशन काढायचं. महिला ह्याच चुकी करतात की ते मॅटर दाबवून ठेवतात आणि कायदा त्यांच्यासाठी अस्तित्वात आहे, परंतु त्या त्या कायद्याचा वापर करत नाही. आणि जर कोणी आपल्यावर दबाव टाकत असेल, प्रेशर टाकत असेल तर महिलांनी घाबरायचं नाही, कारण कायदा त्यांच्या संरक्षणासाठी आहे.
मला असं वाटते महिला ज्या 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 ठिकाणी जातात त्या ठिकाणी कॅमेरे लावले पाहिजे किंवा आपली वस्ती असते त्या वस्तीमध्ये कॅमेरा लावले पाहिजे, जेणेकरून महिला सुरक्षित राहिली पाहिजे आणि पूर्णतः त्यांनी संरक्षण भेटलं पाहिजे.
किंवा पोलीस तरी त्यांना पोलीस ज्या महिला पोलीस असतात त्यांनी त्यांना सुरक्षित दिलं पाहिजे की त्यांना पुढे यावं आणि त्या महिलांना सुरक्षितचा आढावा करायला पाहिजे असं मला असं वाटते.
काय काय एक, अ, तुम्हाला वाटते की त्यांना शिक्षा मिळायला पाहिजे?
मला त्यासाठी जिथं असं कार्य केलं की नाही तिथं शूटच द्यायला पाहिजे, बाकी काहीच नाही, डायरेक्ट शूट.
कठोर शिक्षा व्हावी. त्याचप्रमाणे महिला सक्षमीकरणाबाबत जर जो मुद्दा उपस्थित होतो तर महिला सक्षमीकरणाकरता प्रशासनाने अशा काही ठोस अ, ब- पावलं उचलायला पाहिजे. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त असतील, ठिकठिकाणी पोलिसांची गस्त असेल, महाविद्यालय असतील किंवा विद्यालय यांमध्ये सुद्धा प्रचार असेल, अवेअरनेस असेल, या माध्यमातून अ, कायद्याविषयक ज्ञान असेल.